नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद ज्या पेसा अंतर्गत पदांची परीक्षा होणार होती त्याची वेळापत्रकाबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर झेडपीची पेसा अंतर्गत जिल्ह्याची परीक्षा ही 18 जुलैपासून सुरू होणार आहे आणि यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांची पण परीक्षा होणार आहे. आरोग्य 40% आणि आरोग्यसेवक 50%. तर मुख्य सेविका, पर्यवेक्षिका याचे पण प्रवेशपत्र आलेले होते. आरोग्य परिचारिका महिला 19 23 जुलैला परीक्षा होती, याचे पण प्रवेशपत्र आलेले होते. पण आरोग्यसेवक पुरुष 40% आणि आरोग्यसेवक पुरुष 50% याचे प्रवेशपत्र अजून यायचे होते. सकाळपासून विद्यार्थी ट्राय करत होते पण जे प्रवेशपत्र आलेले नव्हते. पण मित्रांनो, आता या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे. लक्षात ठेवायचं, आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे. 19 आणि 24 जुलैला या पदाची परीक्षा होणार आहे. आता यामध्ये महत्त्वाचं असं की आरोग्यसेवक पुरुष 40% याचे प्रवेशपत्र आले की नाही आले, तर हे तुम्हाला चेक करावं लागेल. चेक करूनच तुम्हाला माहिती पडेल की तुमचे प्रवेशपत्र आले की नाही आले. ठीक आहे. पण आरोग्यसेवक पुरुष 50% तर या पदाचे जे प्रवेशपत्र आहे हे आलेले आहे. तर बघा मित्रांनो, call letter for online examination for the post of health worker male seasonal spraying field worker, म्हणजे हेल्थ वर्कर मेल 50% या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 24 जुलैला पेपर होणार आहे. दुपारी 3 वाजता रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे आणि एक्झाम सेंटर या ठिकाणी दिलेला आहे नागपूर. बरेच विद्यार्थी सेंटर या ठिकाणी चेंज झालेले आहे. तुम्ही जर अमरावती सेंटर टाकलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी नागपूर सेंटर मिळालेलं आहे. बरेच विद्यार्थ्यांना हे सेंटर बदलून आलेले आहे. तर काळजी करायचं काही काम नाही, तुम्हाला जे सेंटर मिळालेलं आहे त्या सेंटरवर तुम्हाला एक्झाम देण्यासाठी जावं लागेल. ठीक आहे. तुम्ही अर्ज भरताना अमरावती सेंटर टाकलं पण तुम्हाला नागपूर मिळालेलं आहे, त्याच ठिकाणी तुम्हाला सेंटर मिळालं तिथं जावं लागेल. ठीक आहे. काही विद्यार्थ्यांनी अमरावती सेंटर टाकलेलं होतं पण याला पण नागपूर सेंटर मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आरोग्यसेवक 50% यासाठी तुम्ही अर्ज भरला असेल तर याचे प्रवेशपत्र आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. 19 आणि 24 जुलैला तुमची एक परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आरोग्यसेवक 40% या पदाचे प्रवेशपत्र आले की नाही आले हे तुम्हाला चेक करूनच पाहावं लागेल. ठीक आहे. तर प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक जी आहे तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपले प्रवेशपत्र आले की नाही चेक करून घ्यायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.